सिडको वाळूज महानगर एक मधील देवगिरी नगर आणि राजर्षी शाहूनगर या भागात लहान मुलांसाठी उभारण्यात आलेल्या उद्यानातील वस्तूंची दुरवस्था झाली आहे. मात्र याकडे सिडको अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष होत आहे.
सिडको वाळूज महानगर एकमधील देवगिरी नगर आणि राजश्री शाहूनगर या भागात लहान मुलांसाठी उद्यान उभारलं आहे. मात्र ही सुसज्ज जागा असूनही सिडको अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे भकास झाला आहे. उद्यानातील खेळणी साहित्य तुटले असून उर्वरित साहित्याची देखील दुरवस्था झाली आहे. यामुळे उद्यानात खेळण्यासाठी येणाऱ्या लहान मुलांचा हिरमोड होत असून उद्यानात काटेरी झाडे झुडपे आणि गाजर गवतही मोठ्या प्रमाणात वाढले आहे. विशेष म्हणजे या उद्यानात सुरक्षा रक्षकाची नेमणूक करण्यात आलेली नसल्याने तळीरामांचा वावर वाढला आहे. सिडकोकडून या ठिकाणी नियमितपणे स्वच्छता मोहीम राबविण्यात येत नसल्याने विद्युत डीपीवर वेलीचं आच्छादन निर्माण झालं आहे. यामुळे या ठिकाणी मोठा अपघात होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. सिडकोच्या वतीनं या भागातील उद्यानात स्वच्छता मोहीम राबवून नवीन खेळणी साहित्य आणि सुरक्षा रक्षकाची नेमणूक करण्याची मागणी येथील रहिवाशांकडून होत आहे.
सिडकोनं जे गार्डन दिले त्या गार्डनसाठी त्या वॉचमॅन नाही, माळी कामासाठी माळी नाही व त्याच्यात तसेच खूप गवत वाढलेलं आहे. त्या गवताचं बी काही विल्हेवाट लावायला पाहिजे. तरी केंद्रेकर साहेबांनी या सर्व गार्डनची पाहणी करून या गार्डनसाठी वॉचमॅन व माळी कामासाठी माळी आणि पाण्याची सोय करण्यात यावी.
हा, या ठिकाणी हे सिडकोचं गार्डन आहे, त्याचे काय सगळं दुर्लक्ष आहे सिडकोचं. या ठिकाणी पूर्णपणे गवत वाढलेलं आहे, त्यामध्ये सरपटणारे पाणी, साप वगैरे फिरतात, लहान मुलं या ठिकाणी खेळत असतात, त्यांच्या जीविताला धोका आहे. तरी सिडकोनी या ठिकाणी एक मोठा हायमास्ट आणि स्टेज उभारून ह्या गार्डनसाठी एखादा सुरक्षा रक्षक नेमावा अशी येथील सर्व नागरिकांच्या वतीनं मी सिडकोला, केंद्रेकर साहेबाला आवाहन करतो की त्यांनी याची पूर्तता करावी.
गार्डनमध्ये फार गवत वाढलंय, छोटे छोटे मुलं खेळतात, ते साप, विचू, काटा सगळं पूर्ण फिरतात. नगरपालिकांनी सगळ्यांनी त्यांनी त्याची सोय करावी.
खूप गार्डन खराब आहे आमचं, तिथं काहीतरी सुविधा केल्या पाहिजे. पोरं टुकार बसतात, त्रास होतो, जीवन धोकेदायक इथं आमचं.
तर गार्डन विषयी फारच असं विचित्र प्रकार होता. एकदम अंधार आहे गार्डनमध्ये, लेकरं लहान लहान खेळतात, साप निघतात इथं समोर आणि याची काहीतरी सुविधा करायला पाहिजे, शिड लाईट लावायला पाहिजे आणि इथं स्वच्छता करायला पाहिजे. पूर्ण गवत आत्ताच काढून गेले तरी पूर्ण गवत वरती आलेलं आहे.
सिडको प्रशासनाला वारंवार सांगून सुद्धा सिडको याच्याकडे दुर्लक्ष करत असून माझी केंद्रेकर साहेबांना विनंती आहे की आपण एकदा प्रत्यक्ष ह्या भागातील जे नागरिक किंवा जे निवडून आलेले ग्रामपंचायत मेंबर आहेत यांच्यासोबत जर तुम्ही एक बैठक घेऊन या स्पॉटची पाहणी केली तर आपलं गा म्हणजे ह्या प्रश्नांचं जे गांभीर्य हे आपल्या लक्षात येईल आणि आपल्याला काम करण्यास सुद्धा सोपं जाईल.
Twenty-nine seconds.